चला, नमस्कार नमस्कार, राम राम मंडळी. मंडळी, आता तुम्ही म्हणाली उंटावर का बसले, राजस्थानमध्ये गेले काय? नाही मंडळी, आता का नाही मी गणपतीपुळेच्या समुद्र किनाऱ्यावर आहे, हाय का नाही? आपला 720 किलोमीटर लांबीचा कोकणाला समुद्र किनारा लाभलाय हो. मग इथला विकास झाला का? पर्यटनाला चालना मिळाली का? हॉटेल व्यावसायिकांचं काय मत आहे, पर्यटकांचं काय मत आहे, या जरा जाणून घेऊया. ती बी सामान्यच माणसं आहे ती हो आपल्यासारखी, आहे का नाही? आणि मी कॉमन मॅन. चला या जाणून घेऊया. या मंडळी, बघा आता आपल्या सोबत आहे का नाही इकडं कोकणात आलोय आपण गणपतीपुळेच्या समुद्र किनाऱ्यावर, आणि इथं सगळे हॉटेल व्यावसायिक जमलेत बघा ही सगळे, है ना? ह्यांचे अच्छे दिन आले का, जरा जाणून घेऊया यांच्याकडनं.
असा अथांग समुद्र किनारा नैसर्गिकदृष्ट्या लाभणं हे आमचं भाग्य आहे. पण ते भाग्य जसं आम्हाला लाभलंय त्याचप्रमाणे CRZ सारखी एक कीड आम्हाला ती खूप त्रासदायक होते, ज्यामुळे आज इथला आमचा होतकरू तरुण जो लॉजिंग व्यवसाय म्हणा किंवा निवासनिहारी व्यवसाय म्हणून आपल्या स्वतःची रोजीरोटी इझी कमवू शकतो, तो या CRZच्या किडीमुळे, या अडचणीच्या नियमामुळे त्यापासून आज वंचित राहताना दिसतोय.
हा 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 हा.
1993ला आमची गणपतीपुळ्याची खरी सुरुवात झाली ती शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना. त्यांनी आम्हाला इथे परिसर विकास आराखडा स्थापन करून त्यावेळेला आम्हाला भरपूर इथे मदत केली आणि त्या पद्धतीनं गणपतीपुळ्याची खरी सुरुवात त्यावेळेला झाली.
परवाची शिखर परिषदेची मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये आपले CM साहेब आणि मुनगंटीवार आणि त्यात आपले केसरकर साहेब यांच्या योजनामुळे 74 कोटी होते, 80 कोटी होते. CM साहेबांनी 100 कोटी सांगितले, तर आता 100 कोटी ते वचन नक्की पूर्ण करते असा माझा तरी विश्वास आहे.
तारकर्ली मालवण साईडला जे पर्यटन वाढलंय तसं आपल्याकडे इथे वाढण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने पावलं उचलली, सी प्लेनची जी व्यवस्था केली ती जर अस्तित्वात आणली तर मला वाटतं बऱ्यापैकी आपल्याला पर्यटनाला चालना मिळेल.
भौगोलिकदृष्ट्या आपल्या समुद्राला दोन्ही बाजूने उतार असल्यामुळे समुद्र धोकादायक नाहीये, पण त्याची जिथपर्यंत पर्यटक पूर्ण माहिती घेऊन जात नाही किंवा पर्यटक मध्य धुंद अवस्थेत जातो तेव्हा दुर्घटना घडायच्या. त्यासाठी ग्रामपंचायत गणपतीपूळे मार्फत आम्ही जीवरक्षकांची नेमणूक केली. आज आपल्याकडे 12 जीवरक्षक आहेत, पण त्या जीवरक्षकांचं वेतन मानधन अजूनही ग्रामपंचायत स्वतःच्या फंडातूनच करतंय. ते आम्हाला जिल्हा पातळीवरून मिळणं लवकरात लवकर गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या पर्यटकाला इथे सुरक्षित वाटेल.
खरं तर MTDCनं इथं लक्ष दिलं पाहिजे. MTDC एक रिसॉर्ट चालवण्याच्या पलीकडं काय करतंय माहीत नाही.
जसं MTDC गठन केलंय, स्थापित केलंय, तसं कोकण पर्यटन महामंडळ हे स्वतंत्र सरकारने इथे स्थापन करावं.
आंबा कोकणातला मुंबईत नेऊन विकायला लागतो आणि आत्ता कोकणात भरपूर पर्यटक देश विदेशातले येत आहेत, पण आपल्याला तो आंबा साठवणुकीसाठी, तो स्टोअर करण्यासाठी काहीही पर्याय उपलब्ध नाही.
फळ प्रक्रिया उद्योग म्हणा किंवा आणि इतर उद्योग म्हणा, काजूपासून निर्मित होणारे जे इतर पदार्थ आहेत, आंब्यापासून निर्मित होणारे इतर, या गोष्टींसाठी, बांबूपासून किंवा या गोष्टींसाठी प्रामुख्याने सरकारने जास्त लक्ष दिलं तर कोकणामध्ये इतरही घटक असे आहेत की ज्याच्यामधून पर्यटन वाढ होईल.
सध्या तर कैक महिने झाले ऑनलाईनच्या नावाखाली तलाठी ऑफिस उघडी नाहीत, एकही नेता बोलत नाही कोणता, त्यामुळे लोकांना काय स्वतःच्या जागेत करायचं असेल तरी सुद्धा तो करू शकत नाही.
आता का नाही ह्या सगळ्या व्यावसायिकांशी जरा चर्चा केली, यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. आता मंडळी तुमच्या गावात यायचं आहे, आलोच बरं का तुमच्या गावात, कारण मी आहे कॉमन मॅन, म्हणजे सामान्य माणूस. सामान्य माणसाच्या अडीअडचणी जाणून घेतल्या पाहिजेत. बरं मंडळी चला आता पुढचा टप्पा तुमच्या गावातला आहे, आलोच या.